आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
रमाई माता जन्मोत्सव साजरा. नाचणगाव माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्थानिक भीमविहार येथे दोन दिवसीय महिला व युवक महोत्सव धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रम अध्यक्ष म्हणून रमेश बलवीर, प्रमुख पाहुणे एसबीआय व्यवस्थापक नांदेकर, महिला बचत गटाचे उषा पाटील, दीपक फुसाटे सर, प्रमोद सोनटक्के हे होते. याप्रसंगी रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनात कशा अडचणी आल्या आणि त्यांच्या त्यागमय संघर्षातून बाबासाहेब आंबेडकर घडले या विषयावर विस्तृत विचार मांडले. आयोजकांनी भीमविहारच्या वतीने अभ्यासिका, वाचनालय उभारण्यात येईल असे घोषित करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी भीमविहार महिलांनी खचाखच भरले होते. कार्यक्रमात उपस्थितांचे आभार हर्षित मुन यांनी तर सूत्रसंचालन पूजा सोमकुवर नरे यांनी केले. कार्यक्रमाचे शेवटी शरणतय गाथा घेऊन कार्यक्रम पार पडला. राजेश राऊत, देवळी तालुका प्रतिनिधी, I B seven news, Deoli.
पैसा लावण्या भीमाला तिने थापल्या कित्येक गौऱ्या. पैसा पैसा लावण्या भीमाला तिने थापल्या कित्येक गौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या साऱ्या नवऱ्या. फाटक्या रमाईत नांदली ल फाटक्या रमात फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या आजच्या नवऱ्या. प्रेम तर सगळेच करतात, प्रेम तर सगळेच करतात, पण जिच्याकडून ममता मिळते तिला रमा तिला रमामाई म्हणतात. प्रेम तर सगळेच करतात, पण जिच्याकडून ममता मिळते तिला रमाई म्हणतात. तेलाने तर दिवे सगळेच लावतात, तेलाने तर दिवे सगळेच लावतात, पण जो पाण्याला आग लावतो त्याला म्हणतात डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तेलाने तर दिवे सगळेच लावतात, पण जो पाण्याला आग लावतो त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस कोटी कोटी प्रणाम.